राष्ट्रवादीमधल्या उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रामध्ये जरी वेगवेगळे त्याचे पडसाद उमटले असले तरी माझ्या मताप्रमाणे कराड उत्तरमध्ये त्याचे तेवढेसे पडसाद मला उमटलेले दिसत नाहीत. म्हणजे ज्या दोन फळ्या तुम्ही म्हटला तयार व्हायला पाहिजेत तशा फळ्या कराड उत्तरमध्ये तयार झालेल्या नाहीत. कारण इथं जो मतदार आहे तो एकतर balasaheb patil यांना मानणारा राष्ट्रवादीचा मूळचा मतदार आहे आणि एक त्यांचा विरोधक मतदार आहे. मग तो वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागलेला आहे. एक काँग्रेसमध्ये काही विभागले असतील, कुणी शिवसेनेकडे असेल, कुणी भाजपकडे असेल. तेवढी ताकद किंवा तेवढा प्रभाव या ठिकाणी कराड उत्तरमध्ये अजितदादा राष्ट्रवादीचा आतापर्यंत दिसून आलेला नाही. मनोधैर्य एकवटण्याची गरज निर्माण झालेली आहे हे सगळ्यांना कळालेलं आहे. आणि भाजप पक्ष जर त्यांनी यामध्ये तसं लक्ष घालून जर एकाच एक उमेदवार दिला तर ह्या निवडणुकीमध्ये ट्विस्ट निर्माण होईल.
या दोघांचं मनोधैर्य एक आहे. आता तुम्ही टॅगलाईनच अशी वापरली आहे, मनो आणि धैर्य एकत्र येतील का यावेळेस?
हे भाजपची जबाबदारी आहे.
हो.
भाजपला जर यशाप्रत पोहोचायचं असेल, कारण दोघं एकाच पक्षामधले आहेत, तर त्यांना ते करायचं असेल, यश मिळवायचं असेल तर ते तशा भूमिकेने करतील असं माझं मत आहे.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कराड भूमीमध्ये प्रीतीसंगम आहे. अनेक ऐतिहासिक आणि राजकीय वारसा या कराड भूमीला लाभलेला आहे. अनेक नेते असतील, अनेक मुख्यमंत्री असतील या कराड भूमीनं अख्ख्या महाराष्ट्राला दिलेले आहेत. पण सध्याचं वातावरण बघितलं तर कराडचं जिओ पॉलिटिक्स पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. या सध्याच्या घडीला या जिओ पॉलिटिक्स बद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुक्रे सर आणि या सगळ्या जिओ पॉलिटिक्स बद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत लोकमत कराड कार्यालयाचे प्रमुख प्रमोद सुक्रे सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर, आपण आज कराड उत्तर बद्दल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
सर, मला असं विचारायचं होतं की आत्ताच्या लोकसभेला बघितलं तर शशिकांत शिंदेना कराड उत्तरमधून अवघं दोन ते तीन हजारांचं लीड मिळालं, तर मग याचा परिणाम म्हणून कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटलांना तोटा होऊ शकतो का येणाऱ्या विधानसभेला?
मुळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुका हा सगळ्यामध्ये मोठा तालुका म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच कराड उत्तर आणि दक्षिण असे दोन विधानसभा मतदारसंघ या कराड तालुक्यामध्ये आहेत. आता तुम्ही कराड उत्तर विषयी मला विचारलं तर कराड उत्तर हा विधानसभा मतदारसंघ यामध्ये चार तालुक्यातील काही लोकांचा, गावांचा समावेश या ठिकाणी होतो आणि त्यामुळे कराड उत्तरचं राजकारण हे या चार तालुक्यातल्या वेगवेगळ्या राजकीय परिस्थितीवरती अवलंबून असतं.
समावेश होतो. बरोबर.
आता तुम्ही लोकसभा निवडणुकीचं या ठिकाणी संदर्भ दिला, यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीचा जर आपण या ठिकाणी मताधिक्य आणि मताची जर तुलनात्मक आपण जर अभ्यास केला तर गत लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मतदारसंघानं सुमारे पन्नास हजाराचं मताधिक्य हे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला दिलेलं होतं. त्याच मतदारसंघामध्ये यावेळा तुम्ही म्हणता याप्रमाणे अडीच तीन हजाराचं मताधिक्य खाली घसरलेलं आहे आणि निश्चितच चिंतेची बाब आहे, ही सत्ताधाऱ्यांसाठी चिंतेची बाब आहे. म्हणजे तिथल्या लोकांना, नेत्यांना आत्मविश्वास असा होता की किमान पन्नास हजाराचं लीड आपण यावेळेस सुद्धा देऊ. आणि राजकीय जाणकारांचं मात्र मत असं होतं की जरी समजा भाजपने इथं मोठी ताकद लावली, काही केलं तरी ते निम्म्यावरती घसरेल, परंतु एवढ्या खाली घसरेल असं कोणाला वाटलेलं नव्हतं. त्यामुळं साहजिकच या निकालाचं आत्मचिंतन करण्याची वेळ ही विद्यमान आमदार balasaheb patil यांच्यावरती आलेली आहे, ही निश्चित आहे.
आता सर तुम्ही म्हणलात की कराड उत्तरमध्ये येणाऱ्या काळात balasaheb patil यांना धोका निर्माण झालेला आहे. अगदी पन्नास हजाराचं लीड यावेळेस फक्त अठराशे मतावर आले. यामागे नेमकं कारण काय असावीत? कारण हा जेव्हा मतदारसंघ दोन हजार नऊच्या पूर्वी कराड शहर उत्तर मतदारसंघ असा एकत्रित मतदारसंघ होता. नऊच्या पुनर्रचनेत काय झालं की त्यांचा जो सह्याद्री कारखाना आहे, सह्याद्री कारखान्याच्या बेल्टमधले सगळी गावं जोडण्यात आली. मसूर असेल, अगदी सह्याद्रीचा परिसर असेल, असं जोडले असताना सुद्धा यावेळी balasaheb patil यांना नेमका कशाचा फटका बसला आणि balasaheb patil यांनी म्हणजे गाफील राहिले म्हणता येईल का काही मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात सलग पाच वेळेस निवडून आल्यामुळे काही मतदारसंघात वेगळ्या हालचाली घडत आहेत सध्या, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
लोकसभा निवडणुकीचं एकूण जर मतदानाचं आपण कॅल्क्युलेशन बघितलं तर एक गोष्ट महत्वाची या ठिकाणी मांडायला लागेल, ती म्हणजे इथून पुढं मतदारांना आता गृहीत धरून चालणार नाही.
अगदी बरोबर आहे.
आणि इथं असं झालं की परंपरागत आपला मतदारसंघ आहे, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपला साखर बेल्ट आहे, आपला हुकुमी भाग आहे, त्यामुळं लोकांना गृहीत धरलं गेलं आणि त्यामुळं मग थोडेसे गाफीलपणाच राहिला आणि त्यामुळे हे झालं असं एका बाजूला आपल्याला म्हणता येईल. पण त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला भाजपनं लावलेली ताकद जी आहे ती आपल्याला विसरून चालणार नाही, बाजूला करून चालणार नाही. म्हणजे भाजपनं जे काही महाराष्ट्रामध्ये काही ठराविक मतदारसंघ टार्गेट केलेले आहेत, माझ्या माहितीप्रमाणे त्यामध्ये कराड उत्तर मतदारसंघ पण तेवढ्याच त्यांनी टार्गेट केलेला आहे आणि त्यामुळं कराड उत्तरमध्ये भाजपचे जे नेते आहेत ते नेते या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मायक्रो प्लॅनिंग केलं आणि त्याचं सुद्धा ते यश आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण भाजपनं आता समजा जरी दोन तीन हजाराचाच त्या फरक जरी असला तर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणारा हा निर्णय झालेला आहे. ही बाब अतिशय महत्वाची आहे.
अ, सर, मला पुढचं असं विचारायचं होतं की अजितदादांनी त्यांच्या पक्षात बंड केलं, बरोबर आहे. balasaheb patil असेल ते शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले, त्यांच्या पक्षासोबत राहिले. मग गाव पातळ्यावर ज्यावेळेस आपण बघतो की ग्रामपंचायत असतील, उमरसारखी असेल किंवा मसूरसारखी, तिथंच दोन गट तयार झालेत, एक अजित पवार गट असेल, एक शरद पवार गट असेल. मग या सगळ्याचा तोटा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला बाळासाहेब पाटलांना बसू शकतो का? कारण हे मतविभाजन होऊ शकतं, साहजिकच आहे. उमेदवार दुसरा असेल ते manoj ghorpade असतील किंवा दुसरा कोणी असेल उमेदवार त्यांचा, आणि इकडे balasaheb patil किंवा दुसरा कोणी, तर मग या मतविभाजनाचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कसा बसू शकतो?
राष्ट्रवादीमधल्या उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रामध्ये जरी वेगवेगळे त्याचे पडसाद उमटले असले तरी माझ्या मताप्रमाणे कराड उत्तरमध्ये त्याचे तेवढेसे पडसाद मला उमटलेले दिसत नाहीत. म्हणजे ज्या दोन फळ्या तुम्ही म्हटला तयार व्हायला पाहिजेत तशा फळ्या कराड उत्तरमध्ये तयार झालेल्या नाहीत. कारण इथं जो मतदार आहे तो एकतर balasaheb patil यांना मानणारा राष्ट्रवादीचा मूळचा मतदार आहे आणि एक त्यांचा विरोधक मतदार आहे. मग तो वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागलेला आहे. एक काँग्रेसमध्ये काही विभागले असतील, कुणी शिवसेनेकडे असेल, कुणी भाजपकडे असेल. तेवढी ताकद किंवा तेवढा प्रभाव या ठिकाणी कराड उत्तरमध्ये अजितदादा राष्ट्रवादीचा आतापर्यंत दिसून आलेला नाही.
सर, आत्ताच म्हणलात की अजित पवारांच्या गट असा तेवढा इथं सक्रिय झाला नाही किंवा एक गट बनला सुद्धा नाही कराड उत्तरमध्ये, पण विरोधी पक्ष असल्याला भाजपने इथं मजबूत आपला गट बनवला आहे, त्यामुळेच दोन हजार एकोणीस डायरेक्ट अठराशेवर येऊन थांबलेला आहे. पण काय व्हायचं, दरवेळेस balasaheb patil आपल्या राजकीय कौशल्यातून त्या दोन गटांना स्वतंत्र ताकद देऊन म्हणा किंवा ते दोन्ही गट इलेक्शनच्या काळात वेगळे होतात आणि इलेक्शन अपक्ष लढवतात, प्रत्येकजण पन्नास हजार मतं खातात आणि balasaheb patil यांची सरळ सीट बाजूला येते. त्यामुळे आता हे दोन गट यावेळेस असतील, manoj ghorpade असतील किंवा dhairyasheel kadam असतील, तर यावेळेस यांच्या ह्या दोघांची काय रणनीती असेल किंवा एकाच एक उमेदवार देता येईल का ह्यावेळेस, देतील का भाजप? भाजप ह्या मतदारसंघाकडे तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्रात काही महत्त्वाचे मतदारसंघ त्यांनी फोकस केले, तर उत्तर कराडमध्ये यंदाचं चित्र कसं असेल? कदम आणि घोरपडेंचं मनोमिलन होईल ह्यावेळेस विधानसभेला?
मुळात कराड उत्तरचा जर इतिहास तुम्ही बघितला तर यापूर्वी अनेकदा असं घडलेलं आहे की एकदा उभा राहिलेला उमेदवार पुन्हा रिंगणात आलेलाच नाही बाळासाहेब पाटलांच्या विरोधातला. म्हणजे तो एक इलेक्शन लढतो आणि पुन्हा तो रिंगणात येत नाही. पण अलीकडच्या दोन निवडणुका जर बघितल्या तर त्यामध्ये मात्र तिरंगी लढती झालेली आहे आणि तेच पुन्हा दोन उमेदवार रिपीट झालेली आहेत. आणि निश्चितच तिरंगी लढतीचा फायदा हा बाळासाहेब पाटलांना या ठिकाणी निवडणुकीमध्ये झालेला आहे. आता कसं आहे, एकदा आपण ठेच खाल्ली की माणसं शहाणी होतात, तसं आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की या ठिकाणी मतविभाजनाचा फायदा आपल्या विरोधी उमेदवाराला या ठिकाणी होतोय. त्याला त्यांच्यामध्ये आता मनोधैर्य एकवटण्याची गरज निर्माण झालेली आहे हे सगळ्यांना कळालेलं आहे. आणि भाजप पक्ष जर त्यांनी यामध्ये तसं लक्ष घालून जर एकाच एक उमेदवार दिला तर त्या निवडणुकीमध्ये ट्विस्ट निर्माण होईल. नाही तिरंगी लढत जर झाली तर पुन्हा मागं आहे तेच आपल्याला या ठिकाणी फायदा मिळेल.
ह्या दोघांचं मनोधैर्य एक येईल.
बरं,
आता तुम्ही टॅगलाईनच अशी वापरली आहे, मनो आणि धैर्य एकत्र येतील का यावेळेस?
हे भाजपची जबाबदारी आहे.
हो,
भाजपला जर यशाप्रत पोचायचं असेल, कारण दोघं एकाच पक्षामधले आहेत, तर त्यांना ते करायचं असेल, यश मिळवायचं असेल तर ते तशा भूमिकेने करतील असं माझं मत आहे.
पक्षात. बरं, तुम्ही मागाशी म्हणलात की अजितदादांची ताकद या मतदारसंघात तेवढीशी नाहीये, तर मग अजितदादा फोर्स लावून कराड उत्तरमध्ये बाळासाहेबांच्या विरोधात उमेदवार देऊ शकतील का, आणि दिला तर तो कोण असेल?
मुळात एक प्रश्न असा आहे, हा मतदारसंघ कोणाकडे जाणार हा त्यामध्ये प्रश्न आहे.
ओके
आणि मला वाटत नाही की अजितदादांच्या वाट्याला उत्तर मतदारसंघ येईल असं मला मुळात वाटत नाही. आणि तुमच्या मताप्रमाणे गेलाच तर पुन्हा उमेदवार आयात करणं, फक्त काय उमेदवार तोच, फक्त हातात काय द्यायचं हे फक्त ठरतंय, बाकी काही नाही.
ओके.
इथं घड्याळ विरुद्ध तुतारी लढत होणार नाही.
मला वाटत नाही अजिबात.
आपण सर आता अ, उत्तर कराडचं आपण सगळं विश्लेषण करत असताना अ, काही चर्चा आहेत काही गावामध्ये म्हणा किंवा मीडियामध्ये की balasaheb patil यांनी लोकसभेमध्ये थोडंसं अ, शशिकांत शिंदे यांना यांच्या इलेक्शनच्या काळात म्हणावा तसा प्रचार केला नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की त्यांनी कुठेतरी जिल्ह्याचे नेते म्हणून शशिकांत शिंदे यांचं नाव येऊ शकतंय, यामुळे कुठेतरी गाफील राहिले स्वतःहूनच, असे एक चर्चा आहे मतदारसंघात. आणि दुसरीकडे अ, shriniwas patil यांच्या इलेक्शनच्या दरम्यान राष्ट्रवादीच्या balasaheb patil यांच्या कार्यकर्त्यांच्या जी बॅनर होती कार्यकर्त्यांची किंवा कराड राष्ट्रवादीची जी बॅनर होती त्यांचा फोटो नव्हता. मग हे पक्षांतर काही कुरघोडीमुळं अ, शशिकांत शिंदे यांचा पराभव झालाय का, किंवा जिल्ह्याचे नेते आपणच असं हट्ट धरल्यामुळे बाळासाहेब पाटलांनी शशिकांत शिंदे यांच्या पराभवाला कुठेतरी नकळत हातभार लावलाय?
मुळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जी काही गटबाजी झाली ती काही लपून राहिली नाही. मग कुणी विरोध केला, काय झालं, त्यावेळेस श्रीनिवास पाटलांची उमेदवारी ऐनवेळेला नाकारण्यात आली किंवा त्यांनी स्वीकारली नाही, अशी जी सगळ्या चर्चा आहेत. आणि त्यामध्ये मग दुसरा विचार जर आपण असा केला की शशिकांत शिंदेंना मग लॉटरी लागली, परंतु शशिकांत शिंदेंचा प्रचार बाळासाहेब पाटलांनी केलाच नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. उलट माझं असं मत आहे की त्यांना चांगलं लीड द्यायचं होतं किंवा त्यांनी नेत्यांना तसं सांगितलेलं होतं, चर्चा होत्या की तुम्ही इकडची काळजी करू नका, म्हणजे आमच्या मतदारसंघाची तुम्ही काळजी करू नका, अशा प्रकारच्या भावना इथली लोक व्यक्त करत होती. परंतु मी सांगितलं मगाशी त्याप्रमाणे की अति आत्मविश्वास काय होणार नाही, ही माणसं सगळी आपली आहेत असं त्यांनी या ठिकाणी स्वतःला समजलं आणि तशा भावना व्यक्त केल्या. आणि या उलट विरोधी लोकांनी मात्र अतिशय आपण ग्रामपंचायतीची निवडणूक ज्या पद्धतीने लढतो त्या पद्धतीने विरोधी पक्षाने भाजपने या ठिकाणी मायक्रो प्लॅनिंग केलं, त्यामध्ये त्यांना यश मिळालं आणि गाफीलपणाचा ह्यांना तोटा झाला.
यामध्ये काही राजकारण होतं असं वाटत नाही तुम्हाला?
नाही वाटत मला.
सर, आताच म्हणल्याप्रमाणे तुम्ही लोकसभेला विद्यमान खासदार shriniwas patil यांना विरोध झाला, पाटणकर आणि उत्तर कराडच्या नेतृत्वाने विरोध केला आणि पवार साहेबांनी मग शेवटी ह्या दो ह्या दोन नेतृत्वाचं ऐकून शशिकांत शिंदेना उमेदवारी दिली. आणि अगदी प्रचाराच्या वेळेस सुद्धा shriniwas patil यांचे राष्ट्रवादीच्या बॅनरवरती फोटो नव्हते. आता बारी आता म्हणजे shriniwas patil जात्यात होते आणि तेव्हा सुपात balasaheb patil होते. आता बाळासाहेबांची जात्यात आलेत, म्हणजे आता त्यांची इलेक्शन आहे विधानसभा, तर श्रीनिवास पाटलांची तर भूमिका काय काय असेल? आणि परवाच सुप्रिया सुळेंचा इथं कराड उत्तरमध्ये दौरा झाला, राजकीय दौरा, तेव्हा सुप्रिया सुळेंनी balasaheb patil यांच्या पाठीमागे आमचा पक्ष आणि आम्ही सर्व ठाम आहोत असं त्यांचं वाक्य होतं. तर या दोन्ही विरोधीभाषी घडलेल्या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
तुम्ही विचारलं की श्रीनिवास पाटलांची कराड उत्तरमध्ये काय भूमिका राहील. मुळामध्ये shriniwas patil अनेक वर्ष खासदार राहिले, राज्यपाल राहिले आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही अतिशय वेगळी असल्यामुळं नव्या आणि जुन्या दोन्ही मतदारसंघामध्ये त्यांची स्वतःची एक वेगळी छाप आहे, ओळख आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आता त्यांची उमेदवारी यावेळा निवडणुकीमध्ये राहिली नाही किंवा त्यांचे पुत्र सारंग पाटील यांनाही उमेदवारी मिळाली नाही, यामुळं त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो काही अंशी नाराज झालेला आहे का? शंभर टक्के नाराज झालेला आहे. परंतु या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या पिता पुत्रांनी दोघांनीही कुठेही पक्षविरोधी अशी कुठलीही भूमिका घेतलेली दिसत नाही. दुसरी गोष्ट, आता उत्तरमध्ये काय करतील अशी काही लोकांच्या मनामध्ये शंका जर असेल तर शरद पवार यांचे पाईक शिलेदार म्हणून shriniwas patil काम करतात आणि त्यांचं आजपर्यंत धोरण असं राहिलेलं आहे, पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. त्यामुळं साहेबांना कमीपणा येईल शरद पवार साहेबांना, असं कुठलंही कृत्य ते स्वतःहून करणार नाही. त्यामुळं ते बाळासाहेब पाटलांना विरोध करतील किंवा काय करतील अशा काही शक्यता वाटत नाही. अलीकडे जर बघितलं त्यानंतरच्याही सगळ्या कार्यक्रमामध्ये बाळासाहेब पाटलांच्या बरोबर shriniwas patil, सारंग पाटील कार्यक्रमाला उपस्थित आहेत. म्हणजे अगदी ताईंचा परवाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला सुद्धा ते उपस्थित आहेत. म्हणजे ते पक्षविरोधी काही करणार नाहीत आणि चुकीचा काही निर्णय घेणार नाहीत असं वाटतं.
ह्यावेळेस कराड उत्तरचं उत्तर मिळेल आपल्याला.
कारण उत्तरचं उत्तर उत्तरचे मतदार देणार. उत्तरच्या मतदारांच्या मनात काय आहे हे आपल्याला एवढ्या लवकर समजणार नाही. कारण काय, दोन गोष्टी आहेत. जर तिरंगी लढत झाली तर वेगळं उत्तर मिळेल आणि एकास एक लढत झाली तर उत्तर काय असेल हे लोक सांग सांगू शकतील.
बरं, तिरंगी लढत झाले तुम्ही म्हणताय, तिसरा उमेदवार कोण असू शकतो?
या आता तर या ठिकाणी भाजपमधून manoj ghorpade आणि dhairyasheel kadam हे दोघं इच्छुक आहेत आणि balasaheb patil तर आहेतच, हे तीन इच्छुक आहेत. पण भाजपकडे दोन इच्छुक आहेत, त्यामध्ये ते एकमेकांचं मनोमिलन कसं घडवणार आणि मनोधैर्य कसं एकवटणार याच्यावरती भाजपचं यश अपयश हे सगळं अवलंबून आहे, भवितव्य अवलंबून आहे.
ओके. मला वाटतंय सरांनी अगदी योग्य मार्गदर्शन केले कराड उत्तरबद्दल. भाजपचे दोन दिग्गज नेते असतील मतदारसंघातले, manoj ghorpade असतील आणि dhairyasheel kadam असतील, आता या दोघांचं मनोधैर्य कसं होतंय त्यावरती भाजपचा उमेदवार कोण असेल कराड उत्तरमध्ये ते ठरू शकतं. सर, खूप छान वाटलं कराड उत्तरबद्दल तुमच्याशी चर्चा करून. तुम्ही आम- तुमचा जो वेळात वेळ काढून आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल हॅलो महाराष्ट्रकडून आपला खूप खूप आभार आहे सर. धन्यवाद.
धन्यवाद.